म्हणजे आपसामध्ये कसं खुर्चीसाठी राजकारण चाललेलं आहे. त्याला समाजाशी कोणत्या प्रकारचं घेणं देणं नाही, विकासाचं घेणं देणं नाही.
पण आपल्या एक वैयक्तिक मत आहे, भाजप चांगलं काम करलं, भाजपचे लोक येत दिले.
त्यावेळेस राणादादा काय म्हणले की महाराष्ट्राच्या राजकारणातला काळा दिवस आहे.
बोलता येत नाही, बोलता येत नाही.
अहो ती निवडणूक लागली की तिकडं
लागू झालं का बाबा, काय येत नाही.
अहो, ऐका.
बघू का करायची.
आता ठरलं नाही का काय मग?
नाही.
मनात ठरवलं असेल की
नाही, काय नाही.
काढायचं आमचं.
हां
हां, सुरुवातीपासूनच सेना भाजपलाच आम्ही मतदान केलं.
करणारे साहेब घुले साहेब, त्यांना आमचा पाठिंबा आहे ओबीसी समाजाचा.
ओबीसी काय नेमकं मला सांगा.
आपले काय आता माहितीच नाही.
आओ जी जी, कहाँ के हैं?
मराठी नहीं आता मला. बिहार.
जी.
त्यावेळेस डॉक्टर साहेब रवी गायकवाडच्या विरोधात उभारले होते, त्यावेळेस अर्चनाताई आल्या त्या.
घेतो. हां,
आता ओमदादांनी पण काही केलेलं नाही आल्यापासून, पण निवडणूक निवडून आल्यापासून पण असं असं
निवडणूक लागलेली आहे.
ओमराजे निंबाळकर.
काय कारण आहे त्याचं?
संपर्क चांगला आहे.
काय करून उपयोग काय आहे आपला मतदान? आपण ज्या पक्षाला निवडून देतो तीच पळते ती उद्या तिकडे नाही.
तिथे जे ते जाते पळून. आपलं ही ओमदादा लय भारी माणूस आहे, ती कवा बी अर्ध्या रातचं येतंय, कवा बी अर्ध्या रातचं येतंय, काय नाही कवा बी काय कोण बेलं केलं सुखदुखाला चांगला आहे असं तसं.
गॅस केवढ्याला आहे? केवढ्याला होता गॅस? सांगा तुम्ही केवढ्याला होता ते आम्ही पण सांगता.
काय म्हणले?
खरी परिस्थिती त्यांनी सांगितली सध्याची सध्याची.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे ते आपण जरा बाहेर काढूया. नेमकं राजकारणाबद्दल नागरिकांना काय वाटतंय आणि लोकसभा लागलेली आहे, नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं पळसप गाव आहे, या गावात आलो आहे. इथे ही मंडळी या वडाच्या झाडाखाली बसलेली. इकडे दाखवा, इकडे कॅमेरा. हे आता पळसप जे गाव आहे या गावातच मी पोहोचलो आहे. आपण इथं काही नागरिक आहेत, काही तरुण मंडळी पण बसलेले आहेत. आपण इथं काही थोड्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं वातावरण कसं आहे गावामध्ये आणि नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग शेषराव तुपे.
काय वाटतं बरं आता कसं वातावरण आहे इथलं?
काय सगळं इथून तिथून राजकारणाचा चुतडा उडून गेला सगळा. सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाकडे कुणाचंच लक्ष नाही. हे सगळे आपल्या आपल्या नुसते कमवायच्याच मार्गाला लागलेत. मतदान करायचं सुद्धा नगं वाटायला आता, कारण आपण ज्याला मतदान करतो तीच रात्री ह्या त्याच्यातून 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 त्याच्यात आहेत. तर आज सर्वसामान्य माणसानं करायचं काय?
मग
आपलं मग तर वैयक्तिक मत असं आहे काय, आणि माझ्यासारखं असं 10,000 लोकांचं मत असेल की बाबा ही जी प्रस्थापित राजकारण आहे ही मुडीत निघाल्याशिवाय कुठला गावाचा विकास होणार नाही, कुठल्या जिल्ह्याचा विकास होणार नाही, काय नाही. फक्त विकासाचं आव्हान आणलेलं आहे यांनी, काहीच झालेलं नाही.
अर्चनाताई ओमदादा असं काय दोन्ही उमेदवार उभारले ते?
आता त्याच्यात कसं आहे माहिती आहे का, त्या त्यानुसार त्या त्या वेळेला
आता काहीच नाही.
आता विषयच नाही.
<laughs> बघ काय काय मामा काय?
नाही नाही, बरोबर आहे ते. आम्ही त्याच्या मताशी कसं आहे सहमत आहे, कारण कोणत्या पक्षाचा कोणी असं एकनिष्ठ राहिलेलं नाही. तत्व बाजूला ठेवून सध्या त्यांच्या त्यांच्या आपसामध्ये कसं खुर्चीसाठी राजकारण चाललेलं आहे. त्याला समाजाशी कोणत्या प्रकारचं घेणं देणं नाही, विकासाशी घेणं देणं नाही. राजकारण कशासाठी असतं? 80% कमीत कमी समाजासाठी, 20% आपल्या वैयक्तिक. पण हे प्रिन्सिपल सोडून राजकारण चालू आहे.
बरं, मग काय होईल आता?
कारण सर्व दिशाहीन. आता हे प्रत्येकाशी वैयक्तिक कसं आहे, शक्यतो आपलं मतदान करायचं म्हणून एकतर कसं आहे मतदान करावं वाटतं, कसं जो जो एकनिष्ठ आहे त्याला मतदान करावं वाटतं, पण कंटाळून कसं आपलं कसं हक्क कशाला गमवायचा, जे म्हणतात ना त्याला ते मतदान कोणालाच नाही, नाटूला करायचं असं.
मग काय एवढं तुम्ही असं उदास कसं काय काय वाटतं?
उदास का आहे? कारण उदासीनता ह्या लोकांनी पक्षाचे जे राजकारण करतात ह्यांनी उदासीनता समाजामध्ये आणलेले आहे. ह्यांनी येतात रस्त्यावर, आपसामध्ये जे बांधव एक आहेत ह्यांच्यामध्ये सुद्धा दुपली निर्माण करतात हे विनाकारण. कशासाठी? यांच्या खुर्चीसाठी.
बरं मामा काय काय वाटतं बरं, काय वाटतं?
आणि ते नको आहे ते.
नाही नाही, हे जनता जी सर्वसामान्य जनता बोलते योग्य बोलते, पण भाजप चांगलं काम करले, भाजपची मस्त निवडून दिली. याचं ओमदादांनी काय केलं 5 वर्ष राहून? सत्तेसाठी यांचं चालतं इकडून तिकडे तिकडून इकडे. पण आपल्या एक वेळेस किंमत आहे, भाजप चांगलं काम करलं, भाजपचे लोक येत दिली.
अच्छा, बघा जे काय ते दाखवतो मी तुम्हाला. नागरिकाच्या मनात काय खदखद आहे. इथं तरुण मंडळी आहे, काय बोलतात का? काय आहे मामा?
नाही बोलता येत नाही.
हां, बोला तयार नाही म्हणून मामाला बोलता येत नाही. काय सांगाल दादा, आता लोकसभेची निवडणूक लागलेली, असू दे असू दे दादा, ऊन लागतं, घाला गॉगल, काय फरक पडत नाही.
नग नग नाही नग.
बरं मला सांगा, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर आहेत आणि महायुतीकडून अर्चनाताई पाटील आहेत. आता वंचितनं उमेदवार आणखीन काही जाहीर केलेलं नाही, होऊ शकतं काय अपक्ष बंडखोरी वगैरे काय काय? बरं
ह्या दोघांत चुरशीची लढत होणार, ओमदादा आणि अर्चनाताई.
बरं काय कारण आहे बरं, कसं काय आणखीन तिसरा उमेदवार कोणी बंड केलं तर?
हां, बंड बी केलं तर ह्याचा तोटा अर्चनाताईला होणार.
बरं, जरांगे फॅक्टर काय चालेल काय?
जरांगे फॅक्टर चालू की जे काळा दिवस उगवलता ना, जे ज्यावेळेस जरांगे साहेबाला हे ठेवलं, काय जरांगे साहेबांनी फडणवीसला बोलले त्यावेळेस राणादादा काय म्हणले, हे महाराष्ट्राच्या राजकारणातला काळा दिवस आहे इतिहासातला.
हां,
मग ज्यावेळेस अर्चनाताईला तिकीट मिळालं त्यावेळेस आमच्यासाठी मराठी लोकांसाठी ही सुद्धा राजकारणातला काळा दिवस आहे.
अच्छा, काय नाव आहे आपलं, काय करता?
आनंद सरडे, मंडपचा साऊंडचा बिझनेस आहे.
बरोबर.
हो, काय सांगाल बरं मंडळी? हो, काय दादा, काय परिस्थिती कशी आहे बरं? कशी परिस्थिती आहे? बोला बोला बोला, तुका सुपारी बोला. हां मामा, काय कशी परिस्थिती आहे बरं? हो बाबा, बोलता का तुम्ही?
मला बोलता येत नाही.
हां, अहो ती निवडणूक लागली की तिकडं.
बोलता येत नाही. लागू जाणं का बाबा, काय येत नाही.
अहो ऐका की, अहो दादा इकडे यावं, थांबा थांबा, काय नेमकं सांगा तरी की निवडणूक लागली आता इथं.
लागू द्या की, मला काही समजत नाही.
मतदान करतो का नाही?
मतदान करतो की.
मग आता ते आता मतदान कसं आहे, वातावरण कसं आहे इकडचं?
म्हणजे आता मतदान जी दिवशी तुझ्या पावत्या येत्याल त्या दिवशी बघू का करायची.
आता ठरलं नाही का काय मग? मनात ठरवलं असेल की?
नाही, काही नाही.
खरं सांगा की.
हो, काही सुद्धा नाही साहेब.
बाबा बोलू देत ना. हो बाबा, काय सांगाल? होय, कसं कसं आहे इथलं वातावरण कसं आहे?
हां,
उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागली आता.
का मला मी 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 त्याच्यातलं नाहीच.
मतदान करता का?
मतदान करतो.
होय, मग
कोणाला करायचं म्हणता?
हा, कोणाला काय असं काय वाटतंय आता सध्या वातावरण कसं आहे?
वातावरण सेना भाजप.
हां
हां, दुसऱ्याला नाव नाही काढायचं आमचं.
हां
हां, सुरुवातीपासूनच सेना भाजपलाच आम्ही मतदान केलं.
होय, बरं. बघा लोकांच्या मनात काय खदखद आहे. पळसप गावात आहे, आमदार विक्रम काळे यांचं गाव आहे. या गावातल्या लोकांच्या मनातले काय खदखद आहे थेट पाहूया आपण. बोलता का? बोला बरं, काय म्हणता?
मी OBC कार्यकर्ता आहे.
बरं.
आपले डॉक्टर साहेब यांच्या बैठकीला गेलता हो मी.
कोणते डॉक्टर साहेब?
हे घुले साहेब.
हां हां हां.
डॉक्टर घुले साहेबाच्या बैठकीला गेलता हो मी. OBC समाजाची नाराजगी भरपूर आहे. ह्या मध्ये मराठा आरक्षणाचा विषय सगळ्या OBCची अशी भावना आहे, जो मराठा आरक्षणाविषयी जो मराठाचा आमदार बोलला आहे OBCच्या विरोधात, OBCचा मतदार OBCला मराठाच्या आमदाराला मतदान करणार नाही, ही आमची ठाप भूमिका आहे OBC समाजाची. आणि
काय निवडणुकीला उभारणार वाटतं ना कोणतं?
हां, खासदारकीच्या इलेक्शनला उभारणार साहेब घुले साहेब, त्यांना आमचा पाठिंबा आहे OBC समाजाचा.
हां, OBCचं कार्यकर्ता येते, काय सांगाल? बोला की. हो दादा बोला ना, बोला मामा, काय म्हणता, कसं आहे वातावरण?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय होईल बरं मामा? या की इकडे तिकडे मागं कशाला उभारला या.
जमत नाही आपल्या इथं.
अहो या म्हणत थोडं बोला की.
पण काय बोला आपले काय यात माहितीच नाही.
काय नेमकं मला सांगा. अहो आमदार की खासदारकीचा आता निवडणूक
काय कळत नाही हो. आमदार कोण खासदार काय काहीच कळत नाही.
बरं, काय ते थेट दाखवणार आहे मी तुम्हाला इथं. काय होय, कसं परिस्थिती आता?
आम्ही आमदार काळे साहेबाचे कार्यकर्ते आहोत. जे बाप्पा आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू.
बघा, खासदार आमदाराचं गाव, कार्यकर्ते आहेत त्यांचे काळे साहेबाचे. पळू नका ना, असं का पळताय? अरे लग्न करायचं का नाही?
हमको मराठी नहीं आता मला.
जी जी, कहाँ के है?
बिहार.
जी, बिहारचे आहे ते.
बोलता का? काय परिस्थिती कशी आहे सध्या आता?
ओमराजे निंबाळकर.
बरं, काय कारण आहे त्यांचं?
काम चांगलं आहे त्यांचं.
मग ह्यांचं बी काम चांगलंच आहे की.
पण आम्ही ओमराजेचे माणसं आहोत.
बरं, करेक्ट सांगितलं. काय म्हणले, काय म्हणले, काय म्हणले?
2014 पासून आम्ही अर्चनाताईला गावात बघितलेलं नाही. 2014ला ज्यावेळेस डॉक्टर साहेब रवी गायकवाडच्या विरोधात उभारले होते त्यावेळेस अर्चनाताई आल्या त्या, त्याच्यावर आजपर्यंत आलेल्या नाहीत गावात.
घेतो. हां, होय. तुम्ही काय बोलत होते, काय म्हणले? बोला ना, भांडण तिकडे लागू नका, भांडतात लोक. ए ये ना भैया, ये ना इकडं, या ना या. अरे भैया एक मिनिट, पळायला लागलेत लोक, बघूया, थेट दाखवणार आहे मी, जे आहे ते दाखवणार आहे. अरे तिकडे दाखवा, हात जोडायला बोल, भांडण तयार होतं ते. मामा काय सांगाल बरं आता सध्या कशी
आम्ही काय सांगत नाही बाबा.
अहो बोला की थोडं. बाबा काय परिस्थिती कशी आहे आता इथं?
कशाबद्दल विचारलं?
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, महायुतीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, परिस्थिती कशी आहे इथली सध्या आणि आपल्या मनात काय खदखद आहे?
आमच्या मनात काय खदखद आहे, काहीच नाही.
बरं.
ओमराजे येणार फिक्स.
कसं काय
दुसरा तर उठावच नाही कुठला. आता राणादादा म्हणलं तर आपले राणादादा BJPचे, अर्चनाताई राष्ट्रवादीचे झाले आता. आणि दुसरा तर काय कोणाचा विकास नाही केलेला कोणी काय गावचा तर. आता ओमदादांनी पण काय केलेलं नाही आल्यापासून पण, निवडणूक निवडून आल्यापासून पण सहसा त्यांचाच म्हणजे जास्त म्हणजे त्यांचा चढ जास्त आहे गावाकडे.
बघूया पळसप गावामधले नागरिक अजून काय बोलतात ते. बसलात, काय नाव आहे तुमचं?
नदात. नदात.
काय सांगाल बरं?
तानाई सरडे.
परिस्थिती कशी आहे सध्या इथं आता पळसप गावामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
ओमराजे निंबाळकर.
काय कारण आहे त्याचं?
संपर्क चांगला आहे, सुखादुखात गाडी भेटी घेतात, अडचण पडली फोन उचलतात.
बघा नागरिकाच्या काय म्हणत आहे लोकसभा निवडणूक आणि निवडणुकीची मनातली खतखत. आता काय तरुण पळून चालेल, अजून आलं ती काळ्या टी शर्टवाला, तिकडे दाखव कॅमेरा. काय सांगाल बरं मामा, कशी परिस्थिती आता इथं नेमकं काय लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला?
काय वाटायला इथं, काय सगळे आपापलं बघायला लागले तिने, इथं काय वाटायला आहे?
काय नेमकं काय बघतोय तुम्हाला?
काय बघायचं जनतेचं काय पडलंय त्यांनी? एक BJPमध्ये तर एक राष्ट्रवादीमध्ये तर तिकिटापायी कुणकडे बी पळायला लागले ते.
होय. काय नाव आहे तुमचं?
अगतराव नारायण शिरसाट.
बरं, मग काय तुमच्या भावना काय आहेत आता?
भावना काय आहे ते आता मतदानच करायचं नाही, भावना काय आहे ते?
मतदान करणार नाहीत का बरं?
नाही करणार. काय करायचं, काय करून उपयोग काय आहे आपलं मतदान? आपण ज्या पक्षाला निवडून देतो तीच पळते ती उद्या तिकडं नाही इकडं, मग त्यांनी काय देऊ निवडून तरी द्यायचं कशासाठी?
बघा काय सांगाल मामा, इथं निवडणूक लागली आता?
काय काय समजा ही काय असंच आहे, समजा ही याच्यात त्याच्यात पळून जात आहे, ती त्याच्यात ते जातं पळून. आपलं ही ओम दादा लय भारी माणूस आहे, ती कवा बी अर्ध्या रातचं येतंय, कवा बी अर्ध्या रातचं येतंय, काय नाही कवा बी काय कोण बेलं केलं सुखदुखाला चांगला आहे असं तसं. काय करायचं?
होय मामा, बोला की.
काय बोलावं?
कसं काय वातावरण आहे इथलं?
हेच वातावरण आहे शेतकऱ्याचं का?
हां,
कशासाठी मतदान करायचं?
काय बरं शेतकऱ्याला काय
कशासाठी मतदान करायचं? काय कारण नाही का त्याचं?
काय व्हायला पाहिजे बरं?
काय सर या इलेक्शनला सांगता म्हणा कुणाला सगळ्यांनीच. हां,
शेतकऱ्याला विमा वगैरे काय मिळाला नाही तुम्हाला?
कशा इमायचं का? इमेल काय करायचं? गुळवणी प्यायचं का? भाव दिला का त्या मालाला? सोयाबीनचा भाव 10,000 40,000 वाला आहे. काय कांद्याची काय करायची?
किती शेत आहे तुम्हाला?
हा, माझं 5 एकर आहे.
बरं बरं.
हां, काय करायचं?
शेतात काय काय पेरलं शेतात?
काय कांदा होतं, ऊस होता, ज्वारी आहे, काय करायचं?
ऊस गेला का?
गेला की ह्याला रान्ने ह्याला आंबेडकरला गेला.
कुठं? हां, बरं. मग पैसे मिळाले का त्याचे?
मिळाले की 2,500 रुपयानं.
किती आले? 2,500 का?
हां, खताचा भाव किती वाढलेत? 500चा भाव 1700 रुपयाला पोते कडलं. कशाला पगारी करते ती? 2-2 हजार रुपये कशाला द्यायलेत? गॅस केवढ्याला आहे? केवढ्याला होता गॅस? सांगा तुम्ही केवढ्याला होता ते, आम्ही पण सांगता.
कितीला होता सांगा की?
400 रुपयाला गॅस होता, आता 1100 रुपयाला झाला.
आता किती झाले? बरं.
मतदान कशाला करावं सांगा तुम्ही? आम्ही करतो मतदान, तुम्ही सांगाल त्याला. पण हे भावाचं काय करायचं हे सांगा. मतदान तुमच्या मनावर करता, भावाला काय करायचं?
शेतकरी हुशार असतात बरं का, बोलू देत नाहीत आपल्याला. त्यांनी उलट प्रश्न विचारले तुम्हाला, मात्र मामाची फक्त टोपी दिसते, मामाला हुशार आहेत. इकडे बी एक आहेत, बघूया नेमकं काय बोलतात का ते. काय सांगाल बरं, काय परिस्थिती आहे?
काय मामा बरोबर बोलले का?
काय म्हणले?
खरी परिस्थिती त्यांनी सांगितली.
हां,
सध्याची जी खरी परिस्थिती आहे त्यांनी मांडली शेतकऱ्याची व्यथा.
होय, निवडणूक लागली आता.
हो.
मग काय वाटतं बरं वातावरण एकंदरीत?
वातावरण काय, ओमराजे निंबाळकर.
पळसप गावामध्ये काय वातावरण आहे? पळसप गावातल्या नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे? लोकसभा निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आता पळसप गावात आलो. इथं काही नागरिकाच्या मी तुम्हाला प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, ते दाखवलेल्या आहेत. नेमकं नागरिकाच्या मनात काय खदखद आहे. मात्र हे तुम्ही फक्त या निवडणुकीपुरताच विषय मर्यादित बघायचं, कारण राजकारण राजकारण असतं, तुम्ही गावात राहणार असतात, एकमेकाचे परस्पर विरोधी तुम्ही होऊ नका, कारण राजकारण हे थोड्या वेळाचं असतं. आणि ग्रामीण भागात नेमकं काय चाललं आहे, उस्मानाबाद जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात, ग्रामीण भागातल्या मोठ्यातली मोठी बातमी, छोट्यातली छोटी बातमी आम्ही फक्त TODAY SAMACHAR न्यूजवर दाखवतोय. तुम्हाला जर बातम्या आवडत असतील, तुम्हाला जर बातम्या पाहिजे असतील तर आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव असं एक नंबरचं चॅनल फक्त TODAY SAMACHAR आहे. तुम्ही आता सबस्क्राईब करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, पळसप, उस्मानाबाद, धाराशिव.